हम्म.
कुठला पक्ष आहे, कुठला उमेदवार आहे, ते आम्हाला त्याचे काही घेणं देणं नाही. आजपर्यंत पक्षाचे बांधून बांधून बी आम्ही कटोळ, झाडून बी कटोळ, बशा धुवून कटोळ, सतराने उचलून बी कटोळ.
बाबा, काय नाव आपलं?
अंकुश बाबूजी फाटे.
बर, मला अं, आता लोकसभा निवडणूक तोंडावर आहे, कोण होणार बीडचा खासदार?
हां, बीडचा खासदार जे जरांगे पाटील उमेदवार ठरते तोच खासदार,
बर, जरांगे पाटील सांगतील तसंच.
तोच. हा,
अं, मागच्या वेळेस अं, किती खा उमेदवार होते मागच्या निवडणुकीला, जी दोन हजार चौदामध्ये एकोणीसमध्ये जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये आणि या वर्षी होणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणूक यामध्ये काय फरक वाटतोय का तुम्हाला?
यात फरक असा वाटतो, मराठाने मराठा समाजांच्या आरक्षणाचा मुद्दा धर लावून धरलेला आहे.
हम्म, हम्म.
जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मराठीने हा मुद्दा लावून धरला की जरांगे पाटील सांगते ते धोरण आणि बांधते तेच तोरण,
म्हणजे जरांगे पाटील सांगतील त्यांनाच मतदान, बाकी कुठल्याही उमेदवाराला?
त्यांनाच मतदान. हा, कुठलाही उमेदवार असू दे आमचा, तो म- कुठलाही उमेदवार टाका बीड जिल्ह्यातला, त्याला मतदान नाही.
हा हा पण तुम्ही म्हणतायत म्हणून का गावाचा विचार आहे का?
आणि गावाचा विचार आहे आमचा, शंभर टक्के गावाचा विचार आहे.
किती लोक आहेत गावात?
आमच्या गावात त्या बार तेराशे मतदान आहे जवळपास.
तेराशे मतदान आहे.
हा, तर नव्वद टक्के मतदान जरांगे पाटील सांगते तेच धोरण.
पण ऐनवेळी पक्षाचे कार्यकर्ते जागरूक होतात, मग ते येणार, दबाव टाकणार.
पक्ष पक्ष सगळे गेले कुठेतरी, त्यांचा आम्ही विचार करीत नाहीत.
हा
आजपर्यंत पक्षाचे बांधून बांधून बी आम्ही कटोळ, झाडून बी कटोळ, बशा धुवून कटोळ, सतराने उचलून बी कटोळ.
बाबा, वय काय आपलं?
वय माझं जवळजवळ मा- पासष्टच्या पुढे आहे.
पासष्ट वर्ष वय झालेलं आहे. आतापर्यंत अनेक निवडणुकीचा अनुभव आहे तुम्हाला.
अनेक निवडणुकी पाहिल्या मी, पण आता ह्या निवडणुकीचा बदल वेगळा आणि तो मागच्या निवडणुकीचा बदल वेगळा, वेगळी निवडणूक.
बर, ही वेगळी निवडणूक. तर गावागावातून उमेदवार देण्याचं चाललंय, तुमच्या गावातून पण काही लोक उभा करा.
आमच्या गावातून कमीत कमी दोन, म्हणजे प्र- तालुक्यातून प्रत्येक गावातून दोन चार दोन चार उमेदवार देणार.
बरं, मला सांगा, जर प्रत्येक गावामध्ये
स्व- वेळ जर आला तर स्वतः मीच उमेदवार, मी पण उभा राहणार.
तुम्ही पण उभा राहणार. तर बाबा, आता गावागावातून एक एक दोन दोन उमेदवार जर काढले तर असे जर काढले तर तालुक्याचे चारशे पाचशे उमेदवार होतील आणि पूर्ण लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर तुमच्या बीड जिल्ह्यामध्ये पाच हजार चार हजार उमेदवार होतील.
हं.
मग ते बॅलेट पेपर लावायचे कसे, मतदान घ्यायचं कसं?
ते निवडणूक आयोग ठरेल.
पण अडचण होईल. पहिला उमेदवार, मला सांगा, तुम्ही मतदान करायला गेले, तुमच्या लक्षात असेल एखादं चिन्ह कुठलंही, तर ते तुम्हाला पाच हजार लोकांमध्ये चिन्ह शोधायला किती वेळ जाईल?
हं. हं. जाणं किती वेळ जा मतदान होऊन पाहावे, चार दिवस जाणार
चार दिवस गेले.
तरी मग आम्ही ते चिन्हच निवडणार.
हा,
चार दिवस गेले का पाच दिवस गेले, आम्ही ते चिन्हच निवडणार. मग शासनाने जावा का मतदान किती दिवस घ्यायचं ते आपलं ठरील,
वेळ अच्छा, पण मागं नाही हटायचं.
मागं हटायचं नाही.
तर काय सांगाल मामा, लोकसभा निवडणूक तोंडावर आहे, काय वाटतं तुम्हाला? आ, जरांगे पाटलांनी जो डाव टाकलाय, मराठा समाजाने जो डाव टाकलाय, ते डाव सक्सेस, हे डाव सक्सेस होईल वाटतं तुम्हाला?
हा हा ते जरांगे पाटलाचंच आम्ही ऐकणार.
तुमच्या मग
हा, होणार ना, शंभर टक्के होणार.
पाटील सांगतील ते उमेदवार निवडून आणू शकाल?
अं, शंभर टक्के निवडणूक येणार.
आणि पाटलांनी जर एखाद्या पक्षाच्याच उमेदवाराचं नाव सांगितलं तर?
पक्षाचं तरी करा, तरी करणार आम्ही त्यांना.
पाटील सांगतील तेच.
पाटील सांगते तेच.
पाटील जर म्हणले एखाद्या पक्षाला तर ते पण मान्य
हा हा तसं तर पाटील सांगणे त्याच्या पुढं काहीच होणार नाही.
नाही, पण सांगितल्याच्या नंतर.
सांगितल्याच्या नंतरच होणार.
अच्छा, तर आपण बघू शकतायत जरांगे पाटील जे सांगतील ते धोरण.
हा.
म्हणजे महाराष्ट्रातल्या या बीड जिल्ह्यातल्या लोकसभा निवडणुकीसाठी जरी गावागावातून लोकांनी उमेदवारी फॉर्म भरले, पाच हजार दहा हजार किती फॉर्म आले तरी मतदान घेताना मात्र जरांगे पाटील जो उमेदवार सांगतील त्याच उमेदवाराला मतदान करणार. आणि जरांगे पाटलांनी सांगितलंच नाही मतदान करा, कारण पाटील सांगतायत नेहमी की मी राजकीय भूमिका घेत नाही, मी राजकीय बोलत नाही. मग जर जरांगे पाटलांनी तुम्हाला इशाराच नाही दिला कोणाला मतदान करा म्हणून, तर मग काय करणार?
आम्ही मतदानच करणार नाही, नुसते भरून भरून ठेवणार.
नुसते फॉर्म भरून ठेवणार, मग त्यांनी काय होईल?
त्यांनी काय म्हणून निवडणूकच घेता येत नाही त्यांना,
पण बाकीचे तर मतदान करणार ना,
मतदान होतच नाही. आणि आम्ही बी जाऊन देत नाही त्यांना, बी नाही जाऊन देत.
मतदानच नाही होणार. अच्छा, मतदानच करून नाही देणार, बहिष्कार.
हां, मतदानच करून देणार नाही, बहिष्कारच.
तर आपण बघू शकताय की निवडणूक आयोगावरती खूप मोठं प्रचंड आता हे काम वाढलेलं आहे. कारण निवडणूक घेत असताना जर एवढे मोठे मतदार अशी भूमिका घेतात की प्रत्येक गावागावामधून उमेदवार द्यायचा आहे, आणि जर असे चार पाच हजार उमेदवार झाले तर निवडणूक प्रक्रिया खूप अवघड होऊ शकते. आज पक्षाचा विषयच बाजूला राहिला आहे. कुठल्याही गावामध्ये आपण गेलं, नेमका उमेदवार कोण आहे आणि निवडून कोण येणार हा विषय आपण जे दरवर्षी घ्यायचो, प्रत्येक निवडणुकीला घ्यायचो. जसं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार असेल, विरोधात भाजपचा असेल, तर भाजप किंवा राष्ट्रवादी असं जो चित्र पाहायला मिळायचं, असं जे सामना पाहायला मिळायचा, आता तसा सामनाच पाहायला मिळाला नाही. म्हणजे पक्षाच्या उमेदवाराचं नावच कोणी घ्यायना काय.
पक्षाचा उमेदवाराचा विषयच नाही, कुठला पक्ष आहे कुठला उमेदवार आहे ते आम्हाला त्याचे काही घेणं देणं नाही.
हम्म हम्म
फक्त जरांगे पाटील सांगते ते धोरण आणि बांधते तेच तोरण.
तर काय सांगाल, कसं आहे गावकऱ्यांचं सध्या? म्हणजे आता प्रत्येक निवडणुकीला सामोरे जात असताना एक गावाची बैठक होत असते किंवा आपले आपले कार्यकर्ते आपल्या आपल्या पक्षाचं काम करतात. आज तांदळा गाव काय परिस्थिती नेमकं आपल्या गावची?
आज आमच्या गावामध्ये आज आजची परिस्थिती आहे अशी की जे सर्वसामान्य माणूस आहे, जे आजपर्यंत नुसतं मतदान करून नाही का घरी जाणारा माणूस आहे, त्या माणसाचं ही मत आहे की मी आता ह्यावेळेस खासदारकीला फॉर्म भरणार आहे. पाटलाचा आदेश आहे, पाटलांनी सांगितलंय आपल्याला की येणाऱ्या काळामध्ये खासदारकीला आपण स्वतः फॉर्म भरायचा. जर पाटलांनी ठरवलं एखाद्या पक्षाला पाठिंबा देऊन जर हे निवडणूक लढायची, हा तरी पण नाही का हे पूर्ण मराठा समाज, पूर्ण गाव आमचं त्यांच्या पाठीमागं राहणार. आणि राहिला विषय हे गावामधील राजकारण करणारे सर्व गट गटातटातल्या व्यक्तींचा, या ठिकाणी सर्व पक्षीय लोक आहेत. या सर्व पक्षीय लोकांमध्ये या ठिकाणी कुणा कुणाच्याच मना मनामध्ये असा कुठल्या पक्षाबद्दल कुठलीच भावना राहिलेली नाहीये.
हम्म.
म्हणजे त्या भावनेचा म्हणजे खूप मोठा निषेध करतो आम्ही सर्व पक्षाचा.
हम्म, हम्म.
हा म्हणजे असं कुणालाच म्हणू शकत नाही की आता आमच्या गावामध्ये नाही का पक्ष आहे. आमच्या गावामध्ये फक्त एक नेता आहे, आता तो नेता म्हणजे मनोज जरांगे पाटील, एवढं हे सोडता नेताच नाही आम्हाला.
सगळ्या पक्षाचे अ, जे काही कार्यकर्ते आहेत त्या सगळ्या कार्यकर्त्यांची हीच भावना आहे आज.
हा शंभर टक्के हीच भावना आहे. कारण की साधारणतः हे सात वर्ष सात महिन्याच्या जेवढं लढा आहे या लढ्यामध्ये आत अनेक वेळेस बरेचशा गोष्टी घडल्या. आता ह्या घडत असताना अनेक नेत्याकडे जाण्याचा प्रयत्न होतो, पण आज नेत्याचा निरोप आला तरी नाही का आजच्या म्हणजे कार्यकर्त्याची त्या ज्या दारात नाही, तिचा फोन उचलण्याची मानसिकता नाही. बरेचसे लोकांना फोन आले, अरे या आपली मीटिंग आहे वगैरे असं, पण तिचं म्हणणं आलं आमच्या गावचं वातावरण लय खूप खराब आहे, हा त्यामुळे तुम्ही आम्हाला फोन करू नका आणि काहीच नका.
मागच्या इलेक्शनमध्ये तुमच्या गावाचं जे मतदान झालं होतं त्याची टक्केवारी कशी होती?
आता ग्रामपंचायत
ग्रामपंचायत नाही, मागच्या लोकसभेला.
हा मागच्या वेळेस नाही का म्हणजे इलेक्शन झालं त्यावेळेस म्हणजे बीजेपीला एक कमी पडले होते खासदारकीला, सुरेश धस ज्यावेळेस होते त्यांना जास्त मतदान झालं. आणि आता येणाऱ्या काळात वन साईड राहील, हा कारण की इथं बी आमच्या गावात सर्व समाज जे अनेक समाज राहतात गावामध्ये, सर्व समाज मराठा समाजाच्या पाठीशी आहेत. त्याचं एक कारण आहे, कारण की आम्ही हमेशा त्यांच्या पाठीशी उभा राहतो, त्यामुळे ते पण आमच्या पाठीशी आहेत,
म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस मतदान करायला ते देखील तुम्ही जी भूमिका घेणार आहेत गाववाले त्याच भूमिकेत असणार.
त्याच भूमिकेत असणार,
म्हणजे शंभर टक्के मतदान हे जरांगे पाटील जो उमेदवार सांगतील त्याच उमेदवाराला होणार आहे.
शंभर टक्केच होणार. आणि जरांगे पाटलांनी समजा एखाद्या पक्षाची किंवा बाजू आणि स्वतः लढण्याची बाजू नाही घेतली तर आमच्या गावामधून साधारणतःपणे माझ्या हिशोबाने म्हणजे तसे केले तर उमेदवार शंभर होते, पण नाही का आमचे दोन आम्ही ठरवून नाही का चार पाच उमेदवार खासदारकीला टाकणार आहोत.
म्हणजे जरांगे पाटलांनी जर एखादा उमेदवार डिक्लेअर नाही केला किंवा पाठिंबा द्यायचं नाही ठरवलं तर तुम्ही तुमच्या गावातल्याच उमेदवाराला मग मतदान करणार?
एकशे एक टक्का शंभर टक्के आमच्या गावातलं नाही का एकशे एक टक्का मतदान आमचं वन साईड मतदान त्याच उमेदवाराला होणार, ठरवून आम्ही जे ठरवून देणार त्यांना.
तुम्ही जे मनोज उमेदवार. तर अशा पद्धतीने गावखेड्यामध्ये अ, सध्या निवडणुकीचं वातावरण आहे. जर आपण बघितलं तर लोकसभा निवडणूक लागली की दोन चेहरे सगळ्यांच्या समोर यायचे, अ, राहुल गांधीचा आणि दुसरा म्हणजे मोदीचा, असे दोन चेहरे तुम्हाला समोर दाखवले जायचे आणि बोललं जायचं की नेमकं तुम्ही कोणत्या बाजूला मतदान करणार, असं चित्र असायचं. परंतु आजचं चित्र एक बदललेलं आहे. एकीकडे सगळे पक्ष आणि एकीकडे मनोज जरांगे पाटील, नेमकं तुम्ही कोणाच्या पाठीमागं असं जर विचारल्याच्या नंतर गावखेड्यातून फक्त नाव येतंय ते म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचं. आज असं बोललं जातं की जरांगे पाटील यांच्या पाठीमागची लोकसंख्या जी आहे मराठा समाज पक्षापक्षामध्ये जो विभागलेला समाज आहे तो हळूहळू निघून चाललाय, पक्षाच्या मागे चाललाय असं म्हटलं जातं.
शंभर टक्केच आहे. त्याचं ताजं ज्वलंत उदाहरण आहे. तुम्ही बरेचसे ठिकाणी आमदार खासदार म्हणजे उद्घाटनाला गेलेत, कुणी नाही का प्रवास करत आहेत आणि तरी बी नाही का शेतकरी बांधव आहे, सर्व मराठा कुणबी मराठा आहे. हे मराठा बांधवने असं ठरवलं नाही. आता आम्ही दोनशे बावीस हवेवर राहतो. आज जी शासनाची दडपशाही चाललेली आहे, जे गुन्हे करणं हे करणं, ह्यात जर आमचे आम्ही मुलं उतरलेलो, मुलं पण आमचे ज्यावेळेस आमचे वडील उतरते ना यात रस्त्यावर बसते त्यावेळेस हे नेत्यांना त्यांना म्हणजे उत्तर द्यायला यांच्याकडे काहीच नाही, कारण की ह्याने म्हणजे नुसता भ्रष्टाचार केलेला आहे. त्यानंतर आता येणाऱ्या काळात आता पाटील जसं सांगते तसं तर होणारच आहे. पण आता जागरूकता अशी आली की आमच्यासारख्याला जरी काही म्हणजे ह्यात काही करायचं असेल तर आम्ही आज करू शकत नाही, कारण की आमच्या वडिलाची भावना आम्ही आमच्या वडिलाचं मन दुखू शकत नाही.
अच्छा, म्हणजे आज राजकीय पक्षाच्या मागे पण काही समाज आहे मराठा समाज?
हा नाही नाही साधारणपणे तर नाही का नाही येत. मग ते बारसकर सारखे हरामखोर लोक हा जे म्हणजे स्वतःच्या पोटासाठी जे बाहेर जातात, जे मॅसेज देतात, असे लोक जे आहेत हा ते छत्रपती शिवरायांच्या काळात बी होते, त्यांना धडा शिकवल्याशिवाय काय मराठा समाज राहणार नाही.
जरांगे पाटील ज्यावेळेस आक्रमक झाले होते आणि फडणवीस यांच्यावरती एकेरी भाषेचा उल्लेख केला, फडणवीस यांच्यावरती संताप व्यक्त केला, त्यावेळेस असं बोललं गेलं की भारतीय जनता पार्टीला मानणारा जो वर्ग आहे तो जरांगे पाटील यांच्या पाठीमागून निघून गेला. त्या लोकांना फडणवीस यांच्यावरती जे आरोप केले किंवा जे बोललं गेलं त्यामुळे राग आला म्हणून पाटलांना सोडून काही लोक गेलेत, असं घडलंय का?
असं कधी घडू शकत नाही, कारण की जे म्हणजे जरांगे पाटलांनी जे उपोषण केलं एक वीस पंचवीस दिवस, आपल्या साधारणतः मी एक उदाहरण देतो, जे एखादा प्रोग्राम असेल त्या प्रोग्राममध्ये आपण नाही का दिवसभर गुंतलेला असतो. ज्यावेळेस आपली दिवसभर जी मानसिकता असते ते मानसिकता ज्यावेळेस मनोज जरांगे पाटलाची मानसिकता ढासळली, हा ज्यावेळेस त्यांची मानसिकता ते रा अनेक आरोप व्हायला लागले हा आणि वारंवार आता म्हणजे पहिल्यांदा आपण तिथपर्यंत गेलो मुंबईपर्यंत, तिथं जाऊन आपल्याला नाही का तिथं धोका भेटला. धोका भेटल्यानंतर एक षडयंत्र रचून मा पाटलाचं आंदोलन कसं मोडीस काढण्याचा प्रयत्न करण्यासाठी त्यांनी अनेक डाव रचवले. अशा डावामधून त्यांनी ते राग व्यक्त केला आणि तो राग व्यक्त केला, समाजाने सांगितलं, समाजात जिथं सांगतो तिथं पाटील थांबतात. आणि ज्या दिवशी पाटील म्हणतात आता आपल्याला डबल मुंबईवर कूच करायची, त्यावेळेस नक्कीच मराठा समाज नाही का ह्याच्यापेक्षा जास्त पटीने नाही का ताकदीने नाही का शंभर टक्के मुंबईला कूच करणार आणि फक्त पाटलाच्या आदेशाची वाट पाहतोय. आता शेतकऱ्याचे सगळे कामं संपलेले आहेत त्यामुळं, आणि कारखाना होता त्यावेळेस ट्रॅक्टर आंदोलन काढलं होतं पाटलांनी, पण काय झालं तर शेतकऱ्याचे आमचे ग्रामीण भागातले दहा दहा वीस वीस ज्या ग्रामीण भागामध्ये ट्रॅक्टर आहेत, हे ट्रॅक्टरचा विषय असा झाला होता की रोजची ट्रिप त्यांची तेवढेच दिवस असतात कष्ट करण्याचे, सीजन चालू होतं. आता साधारणपणे एक आठ दहा पंधरा दिवसामध्ये टोटल ट्रॅक्टर येणार. त्यावेळेस पाटलांनी आवाज द्यावा की ट्रॅक्टर आंदोलन या तांदाळे तर मुंबई ट्रॅक्टर शंभर टक्केच लागेल, एवढे नाही का शेतकऱ्याकडे ट्रॅक्टर आहेत आणि त्याचा आम्ही रोड टॅक्स भरतो. हा, आमच्या लिगली आहे, त्यामुळं आम्हाला कोणी अडवू शकत नाही. लोकशाहीच्या विरोधात हे सरकार जे चाललेलं आहे, ह्या सरकारला लोकशाही काय असते तर हे नाही का मराठा समाज दाखवून दे.
म्हणजे एकंदरीत जी लोकसभा निवडणूक होणार आहे ती निवडणूक आता अ, कुठल्या पक्ष पक्षात नसून अ, ती आता मराठा विरुद्ध सगळे पक्ष अशी निवडणूक आपल्याला पाहायला मिळणार.
सर्व पक्ष जरी एकत्र आले ते मराठा समाजावरच चालतात. हा, पण ज्यावेळेस मराठा समाज त्यांच्यातून बाहेर पडणार आहे, हा त्यांना त्यांची जागा दिसून येईल, ऑटोमॅटिक त्यांना दिसणार आहे की मराठा समाज बाहेर पडल्यानंतर काय होतंय. आणि जे मराठा नेते आहेत, त्यांना एक खास करून आहे, तुम्ही मराठा नेते राहणार आहेत, तुम्ही नाही का तुम्हाला नाही का येणाऱ्या काळात तुम्ही कुठल्याच पदावर राहणार नाही. ज्या दिवशी पाटील तुमच्या विरोधात पाटील ठरवितील की आता मला नाही का ह्यांच्या विरोधात उतरल्याशिवाय पर्याय नाही, आणखी पाटलांनी तसं काही ठरवलेलं नाही, पण ज्या दिवशी ठरवते जिथं प्रचार सभा असणार आहे पाटलाची त्या दिवशी एका साईडला मराठा समाज असणार, हा, आणि एका साईडला तो मराठा नेता जरी असला विरोधात, हा, तर तो पराभूत होणार आहे आणि सर्वसामान्य नाही का आमदार होणार येणाऱ्या काळात.
काय सांगाल, कसं लोकसभेच्या निवडणुकीचं नेमकं?
ही लोकसभा आगळीवेगळी होणार आहे.
हा.
इथून पाठीमागचं झालं गेलं गंगात घोडून आलं, पण ह्या वेळेस जे जरांगे पाटील निर्णय सांगतील त्या निर्णयावर आम्ही ठाम आहेत.
हा. अच्छा,
हा, आमचं तरी गाव ठाम आहे. सं हो हो जो जरांगे पाटील निर्णय देते त्याला आम्ही ठाम आहेत.
जरांगे पाटील सांगेल तोच उमेदवार. बरं, आता पक्ष पक्षामध्ये गाव विभागलेलं आहे, मग पक्षाचा उमेदवार?
पक्षाचा काही विषयच नाही राहिला आमच्या मराठ्यापुढे.
बर,
आतापर्यंत आम्ही पक्षाला साथ दिलेली आहे, माझ्या आहे तोपर्यंत साथ दिलेली आहे. इथून पाठीमागे इथून पुढे पक्षाचा काही विषय राहिलेला नाही.
आता पक्ष नाही. अच्छा,
जो जरांगे पाटील निर्णय सांगतील त्याच्यावर आम्ही ठाम आहेत.
निवडणूक समोर आलेली आहे, कोणाला मतदान करणार आहे?
सध्या तर आमची मराठी बांधवांची, सगळे जे महाराष्ट्रातले मराठी बांधव आहेत सहा कोटी, आमची सगळ्यांची भावना आहे की जरांगे पाटलांनी डायरेक्ट मुख्यमंत्री व्हावा, त्यांना आम्ही सगळे मतदान करू. यांची जी हुकुमशाही शासनाची ही आम्ही मोडीत काढू, कारण आमच्या जरांगे पाटलांनी मराठ्यांसाठी जे आरक्षणाचा निर्णय घेतला आहे ते जीवाला जीवाचा प्राण द्यायला तयार आहेत आमच्या मराठ्यासाठी. मग आम्ही जरांगे पाटलासाठी जे सांगते ते आम्ही काही बी करायला तयार आहे.
लोकसभेत कोणता उमेदवार निवडून आणणार मग?
आम्हाला जरांगे पाटील जे मेसेज देतील शेवटच्या क्षणाला, ते दगड असू द्या, त्या दगडाला मतदान सुद्धा करण्याची आमची हिंमत आहे.
हा हा, म्हणजे जरांगे पाटील सांगतील त्याच पद्धतीने मतदान होणार.
जरांगे पाटील सांगतील दगडाला मतदान करा तर आम्ही दगडाला सुद्धा.
तर बघू शकतात गावखेड्यामध्ये या भावना आहेत मतदार बंधूंच्या. आणि आता लोकसभा निवडणुकीला सामोरे जात असताना कुठल्याही पक्षाच्या उमेदवाराला आम्ही मतदान करणार नाहीत, जरांगे पाटील सांगतील त्या उमेदवाराला. आणि जरांगे पाटलांनी जर राजकीय भूमिका स्पष्ट केली नाही तर आपल्या आपल्या गावातल्या उमेदवाराला आम्ही मतदान करू, ही भूमिका सध्या महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा बांधवांची आहे.